बेसनची पोळी करणार आहे. त्याच्यासाठी 2 कांदे कापलेले आहेत, एक मिरची, कोथिंबीर. आता आपल्याला चवीपुरते मीठ टाकायचं आहे, थोडीशी मिरची पावडर, आणि हळद टाकायची आहे आणि एक वाटी बेसन टाकलेलं आहे. म्हणजे कमी तेलकट असं जाड भाज्यांसारखंच लागणारी अशी आपली बेसनची पोळी आहे. हे आता आपल्याला मिक्स करून घेऊन तव्यावर थापून घ्यायचे. हे बघा, हे बेसनच्या पोळीचं पीठ आहे. भाज्यांसारखंच आपण करून घ्यायचे, जास्त पातळ नाही करायचे. म्हणजे आपण तव्यावर व्यवस्थित थापून सेम भजीसारखंच लागतं आहे, पण कमी तेलात, आपलं जास्त तेलात नाही, कमी तेलात आपण करू शकतो. हे आता आपण तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं, आता मी पोळी टाकणार आहे. त्याच्यावर बेसनचा पोळा टाकला होता मी. परतून घेते बघा, एका साईडने पूर्ण भाजलेलं आहे, दुसऱ्या साईडने आपण पूर्ण भाजून घ्यायचं.